नमस्कार, आज मी आपल्याला उपवासासाठी भगरचे अप्पे व त्यासोबत एक छान चवदार चटणी करून दाखवणार आहे. व यासाठी एक कप भगर किंवा कोणी याला वरईचे तांदूळ म्हणतात, तसेच दोन मोठे चमचे भरून साबुदाणा एका बाउलमध्ये घेऊन दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. सुरुवातीला हे वरईचे तांदूळ थोडे हाताने चोळून स्वच्छ धुवून घेतले. आपण बघू शकता किती गढूळ पाणी यातून निघालेले आहे. वरईचे तांदूळ व साबुदाणा तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये मी पाणी घातले. आता आपण बघू शकता या भगरमधील पाणी किती स्वच्छ दिसत आहे. आता या बाउलवर झाकण ठेवून भगर भिजण्यासाठी बाजूला ठेवून दिली. भगर भिजत आहे तोपर्यंत एका लहान कुकरमध्ये दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतले. त्यामध्ये पाणी टाकून कुकरला झाकण लावून गॅसवर मोठ्या आचेवर हा कुकर ठेवून दिला. कुकरच्या चार शिट्ट्या होऊ दिल्या व त्यानंतर गॅस बंद केला व हा कुकर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिला. दोन ते अडीच तास झालेले आहेत. बाउलमध्ये भिजण्यासाठी ठेवलेले वरईचे तांदूळ व साबुदाणा उघडून त्यातील साबुदाणा बोटाने दाबून बघितला तर चांगला नरम भिजलेला आहे. आता या भिजलेल्या भगर व साबुदाण्यातील पाणी मी काढून घेतले. किंचित थोडे पाणी हे वरईचे तांदूळ व साबुदाणा बारीक करण्याकरिता या बाउलमध्ये राहू दिले. आता हे वरईचे तांदूळ व साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक करून घेतला. या सारणामध्ये मला आलं बारीक करून घ्यायचे असल्यामुळं मिक्सरचे भांडे उघडून यामध्ये धुवून सोडलेले एक इंच आले सुरीने बारीक करून त्याचे काप या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मिश्रण परत बारीक करून घेतले. मिक्सरच्या भांड्यातील हे मिश्रण चमच्याने हलवून बघितले तर आल्याचे थोडे जाडसर काप दिसत आहेत. अजून एक वेळ हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतले. वरईचे तांदूळ, साबुदाणा व आलं बारीक करून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण आता मी एका बाउलमध्ये काढून घेतले. हे बघा, वरईच्या तांदूळाचे बारीक केलेले मिश्रण मी या बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. वरईचे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेईपर्यंत कुकर देखील चांगला थंड झालेला आहे. आता कुकरचं झाकण उघडून घेतला व या कुकरमधील उकडलेल्या बटाट्याची सालं मी काढून घेतली. आता हे दोन्ही बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. यानंतर एका बारीक किसणीने हे दोन्ही बटाटे एका बाउलमध्ये किसून घेतले. हे बघा, हे दोन्ही बटाटे मी किसणीने किसून घेतलेले आहेत.
आपण हे बटाटे मॅशरने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. किसून घेतलेला बटाट्याचा हा किस मी बारीक केलेल्या वरईच्या तांदूळाच्या मिश्रणामध्ये घालून चमच्याने मिक्स करून घेतला. बटाट्याचा किस चिकट असल्यामुळे वरईच्या तांदूळाच्या मिश्रणामध्ये लवकर मिक्स होत नाही, म्हणून बीटरच्या साहाय्याने हा बटाट्याचा किस व वरईच्या तांदूळाचे हे मिश्रण चांगले एकजीव होण्याकरिता थोडे फेटून घेतले. या मिश्रणामध्ये मी अर्धा कप दही घालून परत वरईचे तांदूळ व साबुदाण्याचे मिश्रण तसेच बटाट्याचा किस हे सर्व चांगले फेटून घेत मिक्स करून घेतले. आपण हे मिश्रण फेटून घेण्याकरिता इलेक्ट्रिक बीटरचा देखील उपयोग करू शकता. बटाट्याचा किस घातल्यामुळे हे मिश्रण मिक्स होण्याकरिता दोन ते तीन मिनिटे बीटरने एकसारखे फिरून घेतले. दोन ते तीन मिनिटांमध्ये बीटरने हे मिश्रण एकसारखे फेटून घेतल्यानंतर चांगले मिक्स झाले. या ठिकाणी मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्याला तिखटपणा थोडा जास्त असतो. आपण आपल्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घेऊ शकता. तसेच या मिरच्यांचे सुरीने बारीक काप करून घेऊ शकता किंवा हिरव्या मिरचीची पेस्ट देखील टाकू शकता. सर्व हिरव्या मिरच्या सुरीने बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता हे मिरच्यांचे काप मी वरईच्या तांदूळाच्या मिश्रणामध्ये काढून घेतले. हे बघा, सर्व मिरचीचे काप काढून घेतलेले आहेत. यानंतर पाण्यामध्ये कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली व ती देखील सुरीने बारीक कापून या वरईच्या तांदूळाच्या मिश्रणामध्ये काढून घेतली. तसेच एक लहान चमचाभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक लहान चमचाभर लाल मिरच्या जाडसर कुटलेल्या, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून परत हे मिश्रण बीटरच्या साहाय्याने फेटून घेत चांगले मिक्स करून घेतले. आपण उपवासाला कोथिंबीर, जिरे खात नसाल तर नाही घातले तरी चालेल. शिवाय हे मिश्रण जर आपण चांगले फेटून घेतले तर यामध्ये खाण्याचा सोडा किंवा इनो न घालता देखील हे अप्पे छान जाळीदार हलके फुलके तयार होतात. आता या मिश्रणामध्ये घातलेले प्रत्येक साहित्य चांगले मिक्स झालेले आहे. आता हे मिश्रण बाजूला ठेवून अप्पे सोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊ. ही चटणी करण्यासाठी मी अर्धा कप ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. आपण सुके खोबरे भिजवून ते देखील घेऊ शकता. पाव कप भाजलेले शेंगदाणे या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले. यामध्ये अर्धा लहान चमचाभर जिरे, थोडं आलं सोलून त्याचे बारीक काप घातले. तसेच दोन हिरव्या मिरच्या तोडून घातल्या. हे बघा, दोन मिरच्या घेतल्या. यामध्ये चवीनुसार मीठ किंवा अर्धा लहान चमचाभर मीठ घातले. यानंतर एक लहान चमचाभर साखर घातली. अर्धा कप भरून दही दही घातले. तसेच स्वच्छ धुवून घेतलेली भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घेतली आणि ती देखील या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून हे सर्व साहित्य चांगले बारीक करून घेतले. हे सर्व साहित्य बारीक करण्यासाठी यामध्ये मी दोन मोठे चमचे भरून पाणी घातले होते. आता ही बारीक केलेली चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतली.
यावेळी मिक्सरच्या भांड्यातील पूर्ण चटणी काढून घेण्याकरिता परत दोन मोठे चमचे भरून पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले होते. या चटणीवर आपण जिऱ्याची फोडणी घालू शकता किंवा बिना फोडणीची देखील ही चटणी अप्पेसोबत चवीला खूप छान लागते. यानंतर मध्यम आचेवर अप्पे पात्र गरम करण्यासाठी गॅसवर ठेवले. हे अप्पे पात्र गरम होत आहे तोपर्यंत अर्धा लहान चमचा खाण्याचा सोडा भगरच्या मिश्रणामध्ये घालून त्यावर अर्धा लिंबाचा रस घातला व चमच्याने मिश्रण हलवून घेत मिक्स करून घेतले. या मिश्रणामध्ये खाण्याच्या सोड्याऐवजी आपण इनोचा देखील वापर करू शकता. या मिश्रणामध्ये खाण्याच्या सोड्यावर लिंबू घातल्यामुळे हे मिश्रण चमच्याने हलवून घेतल्यानंतर चांगले हलके झालेले आहे व या मिश्रणामध्ये खाण्याचा सोडा मिसळून घेईपर्यंत अप्पे पात्र देखील गरम झालेले आहे. आता या गरम झालेल्या अप्पे पात्रामध्ये लहान चमच्याने अगदी थोडे थोडे तूप घालून ब्रशने सर्व बाजूला पसरून घेतले. अप्पे पात्राचा गॅसवर आतील भाग जास्त व लवकर गरम होतो, त्यामुळे अप्पे पात्राच्या बाहेरील भागामध्ये लहान चमच्याने सुरुवातीला मिश्रण भरून घेतले व नंतर आतील भागामध्ये मिश्रण भरून घेतले. अप्पे पात्रामध्ये मिश्रण भरून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे हे अप्पे शिजू दिले. चार मिनिटांनंतर झाकण उघडून यातील अप्पे एका लहान चमच्याने उलटवून घेतले, म्हणजे त्यांचा वरचा भाग खाली करून घेतला. हे सर्व अप्पे एका बाजूने छान लालसर रंगाचे शिजलेले आहेत. या सर्व अप्पेवरती परत अगदी थोडे थोडे तूप घातले. तुपामुळे किंवा तेलामुळे हे अप्पे लवकर व छान लालसर रंगाचे शिजतात. अप्पे पलटून घेतल्यानंतर या अप्पे पात्रावर झाकण ठेवण्याची गरज राहत नाही. मध्यम ते कमी आचेवर तीन ते चार मिनिटे असेच शिजू दिले. चार मिनिटांनंतर हे सर्व अप्पे एका लहान चमच्याने एक एक करून प्लेटमध्ये काढून घेतले. आता परत या गरम अप्पे पात्रामध्ये थोडे तूप घातले व ब्रशने पसरून घेतले. यानंतर वरईच्या तांदूळाचे मिश्रण घालून चार मिनिटे झाकून शिजवून घेतले. यावेळी अप्पे पलटून घेण्याआधीच त्यावर लहान चमच्याने अगदी थोडे थोडे तूप घातले आणि त्यानंतर अप्पे पलटून परत चार मिनिटे शिजवून घेतले. सर्व अप्पे छान लालसर रंगावर शिजलेले आहेत. हे अप्पे करताना मी वरईच्या तांदूळामध्ये उकडून बटाटे घातलेले आहेत. आपल्याला उपवासाला चालत असेल तर आपण लाल भोपळा किंवा इतर भाज्या देखील घालून हे अप्पे करू शकता. अप्पे तोडून बघितले तर आतून छान जाळीदार व हलके फुलके तयार झालेले आहेत. शिवाय चटणीसोबत चवीला देखील खूप छान लागतात. उपवासासाठी अगदी छान ही रेसिपी आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.